मांडोली कोळसा मनारखेड येथील रस्त्यांचे दोन वर्षापासून काम संथ गतीनं चालू असून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना तसंच विद्यार्थ्यांना नाहकचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांसह नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. मांडोली ते मनारखेड या रोडचं गेल्या दोन वर्षापासून काम संथ गतीनं चालू असून विद्यार्थ्यांसह नागरिकांना नाहकचा त्रास सहन करावा लागतोय. तसंच पारस डॅम येथील राखडची वाहतूक सुद्धा काम होईपर्यंत बंद करण्यात यावी. याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संजय शेळके आणि जिल्हा परिषद सदस्य आम्रपाली खंडारे यांनी अधिकारी आणि कंत्राटदाराला चांगलं धारेवर धरलं होतं. हा रस्ता एक महिन्याच्या आत पूर्ण होईल असं आश्वासन यावरील रस्त्यावर उतरलेल्या नागरिकांना यावेळी देण्यात आलं. यावेळी मांडोली कोळसा मनारखेड येथील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बाजार हायबडपासून हायवे नंबर सहा पर्यंत चाललेल्या सिमेंट कॉन्क्रीट रोडचे काम संथ गतीने चालू असल्यामुळे मनारखेड, कोळसा, मांडोली, कसुरा या चार पाच गावचे लोकांचे तहसील बाळापूर असल्यामुळे, पोलीस स्टेशन बाळापूर असल्यामुळे दररोज आणि सरकारी दवाखाना बाळापूर असल्यामुळे दररोज या रस्त्याने जा ये करावं लागते. या ठेकेदाराच्या संथ गतीच्या कामामुळे लोकांना नाहक त्रास सहन करावा लागून राहिला. सदर विषयाची माहिती एम एस सी बीला दिली असता एम एस सी बी डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी यांची आजपर्यंत कुठली दखल घेतली नाही. परंतु आज दोन्हीकडून जाम लागल्यामुळे आज शाळेतील विद्यार्थी सुद्धा तीन तास तात्काळात बसलेले आहेत. त्यांना पाणी नाही, जेवायला त्यांच्याकडे डबे नाहीत. यांना जबाबदार हे सर्व लोक आहेत. डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याला फोन करून त्यांना यायला अडीच तास लागले. यांनी सुद्धा गांभीर्य घेतले नाही. हे लोक जर यापुढे याच्या कामात सुधारणा करणार नाहीत, गांभीर्य घेणार नाही, तर तीन गावं मिळून फार मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि होणाऱ्या सर्व परिस्थितीत जबाबदार हे डिपार्टमेंट आणि ठेकेदार राहतील.
प्रतिनिधी अमोल जामोदेसह N T V news Marathi, Balapur, जिल्हा Akola.